Three start. नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये नांदेड असो, परभणी असो, अनेक जिल्ह्यामध्ये दलितांवर अन्याय अत्याचार होतो. तसाच आज या ठिकाणी देखील धुळे जिल्ह्यामध्ये तालुक्यामधील या ठिकाणी देखील तसाच अन्याय अत्याचार या ठिकाणी तुम्ही बघू शकता. वंचित बहुजन आघाडीचे शंकरांना खरात यांच्या गटामार्फत या ठिकाणी आज पोलीस पोलीस या ठिकाणी आले. त्यानंतर पोलिसांनी त्वरित कारवाई केली. या संदर्भामध्ये आपण ही पूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. हा जो मुलगा आहे याला गेल्या पंचवीस दिवसापूर्वी मारहाण करण्यात आली होती. त्या पंचवीस तारखेला त्याला तुम्ही बघू शकता या ठिकाणी चाकून वार करण्यात आला. असे प्राणघातक हल्ले दलितांवर वारंवार होत असतात आणि आज याच्यासोबत आणखी एक मुलगा होता. नेमकी काय घटना आहे आपण ते देखील जाणून घेऊया. काय सांगणार दादा, हे हा भाऊ कोण आहे?
मामाचा मुलगा भाऊ.
मामाचा मुलगा.
हो.
काय झालं होतं नेमकं?
मी पेट्रोल पंपावर कामाला होतो. मला शिवीगाळ केली त्याने, जातीवादक तो मला मारलं त्याने.
मारलं.
पेट्रोल उधार मागत होता, पेट्रोल डिझेल.
पेट्रोल भरला. हम्म.
त्या कारणाने मला मारलं व जातीवादक शिवीगाळ केली त्याने.
तुम्ही बघू शकता पेट्रोल मागत होता, यांनी त्याला पेट्रोल दिलं नाही म्हणून त्याला मारहाण केली, असा प्रकार घडला. अनेक काही लोक यांना देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये वार करण्यात आलाय. दादा काय सांगणार, काय घटना झालेली?
घटना अशी, ते रात्री बारा वाजता भासाचा फोन आला मुलग्याला, पेट्रोल पंपावर कामाला होता. ते त्यांनी फोन केला माझ्या मुलग्याला, बुवा मला घ्यायला ये. ते आम्ही घ्यायला गेलो घ्यायला गेलो ते तिथे गाडी लावली, डायरेक्ट त्याने आमच्यावर हल्ला केला, गाडी पण लावू दिली नाही.
नाव काय त्याचं? नाव?
त्याचे नाव सनी आहे आणि किरण पाटील आहे.
दोन जण, दोन लोक, एक सनी आणि किरण पाटील म्हणून आहे.
हो.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता ते संपूर्ण गावकरी लोक. आजी काय सांगणार, या मुलाला मारण्यात आलं होतं, काय सांगणार? कोण आहे मुलगा?
माझा मुलगा आहे.
मुलगा आहे.
हम्म.
काय झालं होतं?
पहिला पंधरा पंधरा दिनचा मारेल होता त्याले. मारेल होता, मारा जबरदस्ती लई गया त्याले बिगर डबानं. अहो नाही म्हणत होता, मी नाही येत म्हणजे कामले म्हणून आसपास म्हणजे काम सुटी गए म्हणे. मग तो बिगर जबरून लई गया गाडी मा टाकेस नाही. त्यानंतर पंधरा दिन मा याले लगे रात मा येले मारत याले जबरदस्ती बठी जात खुर्चीवर आराम करे ना लगे आखो मारे दोन जण.
कोंडून मारण्यात आला असं. आता तुम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक कडे का आले होते?
हा, रूम मध्ये आम्ही अर्ध आलेलो होतो.
त्यांना आरोपी आरोपीच्या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं?
त्या म्हणतात आखो मारी टाकू बाई याले चांगलं वा नंतर.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण हे जे गावकरी महिला आहेत या ठिकाणी त्यांना मारहाण केलं.
पंचवीस तारखेची घटना आहे, अजूनपर्यंत आरोपी हा अटक झाला नाहीये. त्या संदर्भात आज धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना यांनी अर्ज दिलाय तर त्यांना त्वरित अटक करावी अशी यांची या, या ठिकाणी मागणी आहे. आणि जर अटक झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये मोठे आंदोलन करण्याची तयारी या गावकऱ्यांच्या माध्यमातून व वंचित बहुजन आघाडीचे जे शंकरांना खरात आहे व त्यांची पूर्ण जी टीम आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंबेडकरी चळवळ व समाज यांच्या माध्यमातून हे आंदोलन तीव्र स्वरूपाचे होण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन निलेश डेलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुकट डिझेल टाकतो साहेब तो नेहमी, फुकट डिझेल टाकून देतो नेहमी, दमदाटी करतो मुलांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना. ते
त्या ठिकाणी आपल्या बेलाडी गावाचे तरुण अ, त्या पेट्रोल पंपावर काम करतो आणि काम करत असताना एक तिथं सोनू कोळी आणि रवी पाटील म्हणून.
प्रदीप पाटील यांनी चाकूने वार करत त्यांना गंभीर दुखापत आलेली आहे. या संदर्भात.